नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आणि आज आपण बघूया इयर कफ्स कसे बनवायचे. तर हे मी रेडीमेड घेतलेले आहेत. हे असे भेटतात इयर कफ्स रेडीमेड शॉपमध्ये. 250 रुपयाला मी हा घेतलेला आहे आणि ह्याच्यावर सुद्धा खूप छान डिझाईन आहे. तुम्ही असं सुद्धा हे वेअर करू शकता आणि ह्याच्यावर वर्क सुद्धा करू शकता. ह्याच्यावरची डिझाईन सुद्धा खूप छान आहे. ह्याच्या पाठीमागे सुद्धा हे ऍडजस्टेबल कानाला फिटिंग बसेल ह्यासाठी हे दिलेलं आहे. ह्याची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे आणि ह्याला झुमके वगैरे दिलेले आहेत. मस्त वाटतं हे, एकदम ब्राईडला सूट होतं छान. तर इथे माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मणी आहे जे मी इयर कफ्स आणि हेअर पिन्स किंवा नथी बनवायच्या असतील तर मी ते यूज करते. आणि हे गोल्ड प्लेटेड मणी आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सायझेस भेटतात. हे व्हाईट पर्ल मोती आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा सायझेस आहेत. हे नथी आपण नथ बनवतो तेव्हा हे वेगवेगळे यूज होतात त्याच्यामध्ये डिझाईन्स. ही चंद्रकोरची नथ बनवणं असेल, ही स्टोन वाली असेल, ही पण स्टोन वाली आहे. त्यानंतर तुम्हाला हवं त्या व्हरायटी मध्ये तुम्ही नथ बनवू शकता. तर हे बघा, हे कमळाचा एक साचा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही नथ मस्त छान वाटते ब्रायडलची. आणि ही एडी स्टोन नथसाठी हा मोती यूज केला जातो, जो पूर्ण स्टोनने भरलेला असतो. आणि हे झुमके आहेत जे आपण झुमका नथ जो बनवतो किंवा आपल्याला नेकलेस बनवायचा वगैरे असेल तर त्यासाठी हा झुमकाचा साचा आहे. तर त्याला खाली होल्स आहेत, त्याला हे आपण मोती जे आहेत ते आपण त्याला फिक्स करू शकतो आणि छान खाली झुमक्याला लटकन होतात. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे माझ्याकडे मणी आहेत. तर त्यातला हा आज आपण साईज यूज करणार आहोत कर्णफुलासाठी. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या वायरला फिक्सिंग वायर असं म्हणतात. मी ही 0.3 mm ची तार आहे आणि ही फक्त फिक्सिंग साठीच वापरली जाते. तर आता तुम्हाला समजेलच पुढे फिक्सिंग साठी म्हणजे कशी. आणि एक वेगळी तार सुद्धा येते, तर मी कधीतरी व्हिडिओ बनवेन की नथ कशी बनवायची, तर त्यामध्ये सुद्धा मी त्या तार मेन्शन करेन. तर आता सुरुवात करूया. मी आता इथे एक मोती घेतलाय छान आणि त्यामध्ये मी हा घालून घेते. जवळजवळ एका बोटाचं अंतर आपल्याला ठेवायचं आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते की मी किती अंतर ठेवलेलं आहे. आणि जी तारेची दुसरी बाजू आहे ना, ती आपल्याला मोतीच्या ऑपोजिट साईडून टाकून आपल्याला गाठ मारायची आहे, जेणेकरून तो मोती पूर्णपणे फिक्स होईल तिथल्या तिथे.
तर इथे मी 5 mm चे 8 मणी घेतलेले आहेत आणि गोल्डन सुद्धा 8 मणी घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला वायरमध्ये व्हाईट मोती टाकायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला गोल्ड मोती सुद्धा त्याबरोबर टाकायचा आहे. आणि आता जसं तुम्हाला मी दाखवतेय की हे दोन्ही टाकल्याच्या नंतरला व्हाईट मोती आणि रेड मोती हा एकमेकांना प्रॉपर घट्ट पकडायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला फक्त गोल्डन मणी जो आहे ना तो बाजूला करायचा आहे आणि फक्त व्हाईट मोतीमध्ये आपण पुन्हा जे शेवटचं टोक आहे ना ते काढून घ्यायचं आहे. फक्त व्हाईट मोतीमधून रेड मोतीमध्ये ते जाऊ द्यायचं नाहीये. फक्त रेड मोती आणि व्हाईट मोती हा एकमेकांना घट्ट पकडून धरायचा आहे, जेणेकरून तो तिथे व्यवस्थित फिक्स होऊन जाईल आणि दोघांमध्ये अंतर नसलं पाहिजे. तर आता मी दाखवते त्याप्रमाणे हा त्यातून ओढून घ्यायचा आहे मणी. खेचून घेतल्यानंतर तुम्हाला असं दिसेल ही स्टेप. तर सेम स्टेप तुम्हाला अशी 8 वेळा पूर्ण करायची आहे. आपण 8 मोती घेतलेले आहेत, तर आपल्याला ही स्टेप 8 वेळा करायची आहे, त्याच्यानंतरच आपलं एक फूल तयार होईल. तर सेम दाखवलं तसंच आधी दोन्ही पण व्हाईट मणी लाल मणीला एकदम टाईट पकडायचे आहेत आणि व्यवस्थित फक्त व्हाईट मणी मधून आपल्याला तार बाहेर काढून मग छान आपला गोल्डन मणी त्यावर व्हाईट मणीवर फिक्स होऊन जातो. आणि असंच आपल्याला पूर्ण 8 वेळा करायचं आहे. आणि या प्रत्येक मोतीमध्ये अजिबात गॅप नसला पाहिजे, हे जॉईंटच पाहिजेत मोती एकमेकांना, तरच ते फुल खूप छान दिसणार. तर आता हे 8 मणी होऊन झाल्याच्या नंतरला हे जे जॉईंट्स आहेत दोन्ही मोतींचे, हे असे जॉईंट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं छान असं फूल तयार होतं. आणि जसे मी दाखवते दोन मोतींच्या मध्ये अशी ही फिक्सिंग वायर फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून आपले हे जे फूल आहे ते फिक्स होईल.
तर इथे मी आता मायक्रोप्लेटेड गोल्ड मनी घेतलेले आहेत आणि हे मी 12 घेतले. तर हे सुद्धा आपल्याला ही तार जी आहे ती लाल मणीच्या इथून आतमधून काढून घ्यायची आहे आणि हे 12 मणी त्यात आपण ओवून घ्यायचे आहेत. तर मणी ओवून झाल्याच्या नंतरला आपल्याला असं गोल करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की लाल मणीच्या बाजूला जी गोल्डन कलरची बॉर्डर आहे ती व्यवस्थित झाले की नाही ते. त्यानंतर आपल्याला जो पहिला मणी आपण गोल्डन टाकलाय ना, बाकीचे मणी सोडून आपल्याला जो आपण पहिला गोल्डन मणी टाकलाय ना त्याच्यातनं ही तार परत बाहेर काढायची आहे. तर आता सगळे मोती आपल्याला फिक्स करायचे आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, जे आपली व्हाईट मोती आहेत ना, व्हाईट मोती आणि गोल्डन मोती ह्याच्या आतून तार काढायची आहे आणि बाहेरच्या साईडने फिरवायची आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघता. आणि हे टाईट करायचं आहे आणि ज्याच्यामुळे गोल्डन आणि व्हाईट जे मोती आहेत ते एकमेकात व्यवस्थित टाईट राहतील. आणि जिथे आपण केलंय त्याच्या ऑपोजिट साईडला फिरवून परत आता तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघताय मी खालून तार काढतीये आणि खालून तार काढल्याच्या नंतरला ती वरून आपल्याला फिरवून घ्यायची आहे पाठीमागे आणि परत जिथे आपण केलंय त्याच्या ऑपोजिट साईडला परत ती फिक्स करायची आहे, जेणेकरून आपलं पूर्ण जे फूल आहे ते व्यवस्थित सिक्युअर होतं आणि जे गोल्डन मनी आहेत ते प्रॉपरली व्हाईट मनीच्या बरोबर बॉर्डरने ते व्यवस्थित जॉईंट्स होतात, फिक्स होतात आणि ते खूप छान दिसतात. तर हे असं पूर्ण जॉईंट झाल्यानंतर हे असं छान असं फूल तयार होतं आणि ह्याच्या पाठीमागे एवढीच तार ठेवायची आहे, जवळजवळ एक बोटांचं अंतर असलेली तार आपल्याला एक्स्ट्रा ठेवायची आहे, ती नंतर सिक्युअर करताना मी तुम्हाला दाखवेनच. तर असे मी 8 फुलं तयार केलेले आहेत, 4 हिरवे आणि 4 लाल असे मी 8 केलेले आहेत फुलं तयार. तर चला आता कर्णफुलाला जॉईंट्स करूया. तर हे जे इयर कप्स आहेत ना, ह्याला ऑलरेडी मध्ये मध्ये डिझाईन्स मध्ये गॅप आहेत, तर ह्या डिझाईनच्या गॅप मध्येच तुम्हाला ह्या दोन तारी व्यवस्थित पाठी टाकून घ्यायच्या आहेत छान.
तर आता इथे तुम्ही फिक्स केल्यानंतरला पाठून आता मी हे पकडणे रोल करतेय. दोन्ही तारा एकमेकांना व्यवस्थित पीळ घालायची आहे. तर हे तुम्ही बोटाने सुद्धा करू शकता, पण मला तेवढं कम्फर्टेबल वाटत नाही आणि टाईट सुद्धा बसत नाही, म्हणून मी ह्याने करते. तर हे थोड्याच अंतरावर अशी पीळ मारून टाईट बसवायचं आणि कटरने हे कट करून टाकायचं आहे. तर इथे मी असे दोन्ही इयर कप्स रेडी करून घेतलेले आहेत आणि हे ब्राईडला खूप सुंदर दिसतात विधी लुकला मस्त नऊवारीवर. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, हे कर्णफुल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.